आणि प्र- प्रकाश म्हात्रे, त्याचबरोबर नगरसेविका प्रेमा प्रकाश म्हात्रे, नगरसेविका प्रमिला मुकेश म्हात्रे, नगर पाटील प्रमिला, अरे ते उलट होते, प्रमिला मुकेश पाटील, नगरसेविका शैलेजा लालचंद भोईर आणि त्याचबरोबर सरपंच लालचंद भोईर, सुनील भोईर, गुरुनाथ जाधव आणि असंख्य पदाधिकारी आज ग्रामीणमधून, कल्याण ग्रामीणमधून शिवसेनेमध्ये सामील झालेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. ही सगळी यादी आहे आणि सर्व पदाधिकारी, सरपंच आणि सगळ्यांनीच आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं म्हणजे ते स्वगृही आलेले आहेत आणि त्यांनाही तिकडे करमत नव्हतं आणि मलाही त्यांच्या वाचून करमत नव्हतं, त्यामुळे आज त्यांनी शिवसेनेमध्ये स्वगृही प्रवेश घेतला आहे. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून जे काही आमचं एक कौटुंबिक नातं, पदाधिकाऱ्याच्या व्यतिरिक्त एक कौटुंबिक पारिवारिक नातं जे होतं ते खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येकजण जपत होता आणि म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये हे सर्व पदाधिकारी काम करतायत. आज मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. वारकरी संप्रदायाचे देखील पदाधिकारी इकडे आले आणि वारकरी संप्रदाय देखील मोठ्या प्रमाणावर कल्याण ग्रामीणमध्ये आहे. मला वाटतं हा एक चांगला निर्णय त्यांनी घेतला आहे आणि मी त्यांचं अभिनंदन करतो, मी त्यांचं स्वागत करतो. गोपाळ लांडगे आमचे पदाधिकारी इकडे आहेत, त्यांचे देखील त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली काम करत असतात लोक. खरं म्हणजे गेले अडीच वर्ष मी मुख्यमंत्री असताना जे काही या महाराष्ट्रासाठी घेतलेले निर्णय, जे काही विकास प्रकल्प पुढे नेले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, जसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ असेल, ज्येष्ठ असतील, शेतकऱ्यांसाठी योजना असेल, अशा अनेक योजना, त्या योजना वाचायला गेलं तर खूप वेळ लागेल आणि म्हणून त्यानंतर देखील आता आमची दुसरी इनिंग जी सुरू झालेली आहे महायुतीची, देवेंद्रजींनी आम्ही टीम म्हणून एक त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणूनच विकासाला प्राधान्य देणारी महायुती आणि आमचा अजेंडा एवढाच आहे की या राज्याचा विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना जे काही त्यांचा जीवनमान उंचावणं, त्यांना शासनाच्या माध्यमातून योजनांच्या माध्यमातून त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणं, हे सगळं आमचं उद्देश आणि अजेंडा आहे. त्यामुळे आमचा अजेंडा दुसरा काही नाही आहे, फक्त या महाराष्ट्राचा विकास करणं, कल्याणकारी राज्य करणं. आणि म्हणूनच ही सर्व मंडळी, हे सर्व पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये एका विश्वासाने आलेले आहेत आणि त्यांच्या संपूर्ण भागाचा विकास ज्या पद्धतीने झालेला आहे आणि यापुढे देखील अनेक ज्या काही कामं असतील, तिथले प्रश्न असतील सोडवण्यासाठी शासन कुठेही कमी पडणार नाही आणि त्यांच्या पाठीशी एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा मी त्यांना एवढंच सांगतो की शिवसेना आपण बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे नेतोय आणि एक कल्याणकारी राज्य, लोकाभिमुख राज्य निर्माण करण्याचं आपलं जे काही स्वप्न, अजेंडा आहे त्याला अधिक वेगाने आपण पुढे नेण्याचं काम करतो. हे सर्व लोकांच्या प्रवेशामुळे कल्याण ग्रामीणमध्ये, कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये शिवसेनेची ताकद आणखी मजबूत होईल, शिवसेना आणखी बळकट होईल. त्यामुळे त्यांना कुठेही काही कमी पडणार नाही विकासासाठी, याचा शब्द या ठिकाणी देतो. आणि मी आपल्याला माहीत आहे की एकदा शब्द दिला की शब्द माझा खरा करतो, हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि म्हणून जो विश्वास या सर्वांनी दाखवला आहे तो विश्वास शिवसेना सार्थ करेल. धन्यवाद.
सर, आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका देखील आहेत, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची देखील निवडणूक असणार आहे. कशा प्रकारे याच्यामध्ये या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा फायदा शिवसेनेला होणार आहे, कारण संघटन कल्याण आणि डोंबिवलीमध्ये मजबूत होत चाललेलं आहे.
हा यांच्यामुळे मी सांगितलं ना की आणखी शिवसेना मजबूत आहेच, कल्याण डोंबिवलीमध्ये आणखी मजबूत होईल, आणखी बळकट होईल आणि या सर्व लोकांच्या येण्यामुळे त्या भागातला विकासही होईल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की लोकसभा जिंकली आहे, विधानसभा जिंकली आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्था महायुती जिंकेल आणि प्रचंड असा विजय या ठिकाणी महायुतीला मिळेल.
सर, माग मागील अनेक दिवसांपासून बेस्टच्या निवडणुकीची चर्चा होती. काल संध्याकाळपर्यंत ठाकरे बंधू पुढे जाणार असं म्हणत होते, मात्र आज सकाळी त्यांच्या हाती भोपळा मिळालेला आहे. काय सांगाल, महायुतीचं जे पॅनल आहे त्यांना मिळा जास्त जागा मिळालेला आहे, यश मिळालेलं आहे.
खरं म्हणजे पुढे जाणार मागे जाणार हे कोणी ठरवतं, जनता ठरवत असते. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलेलं आहे की जे काम करणार त्यांना पुढे न्यायचं, जे घरी बसणार त्यांना घरी बसवायचं. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की लोकांना विकास पाहिजे, लोकांना कल्याणकारी राज्य पाहिजे आणि लोकांना काम करणारे लोक पाहिजे आणि सर्व लोक आमचे काम करणारे आहेत. आणि म्हणूनच महायुतीच्या काळामध्ये जे पूर्वीचं महाविकास आघाडी सरकारमध्ये जे स्थगिती सरकार म्हणून त्याचं नाव घेत होते लोक, त्या ठिकाणी सगळ्या स्थगित्या, सगळे स्पीड ब्रेकर काढून टाकले आम्ही आणि एक प्रगती सरकार, एक समृद्धी राज्याला आणणारं समृद्धी सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि त्याचं काम वेगामध्ये सुरू आहे.
तर विरोधक राहुल गांधी विरोधक हे राहुल गांधी विरोधक हे ईव्हीएम वरती दोष म्हणत होते, मात्र हे निवडणूक झाली ती बॅलेट वरती झालेली
तर ठाकरे बंधू एकत्रित ठाकरे बंधू एकत्र बॅलेट पेपरवर झाले.
आता इथं बॅलेटवर झाली, आता इथं काय म्हणणार?
आहे.
जिथं ईव्हीएमवर शंका घेतात, जेव्हा ते लोकसभा जिंकतात, इतर राज्याच्या निवडणुका जिंकतात, तेव्हा ईव्हीएम चांगलं असतं, निवडणूक आयोग चांगला असतो, आणि जेव्हा हरतात तेव्हाच ईव्हीएम खराब, मग तिथं निवडणूक आयोगाला दोष देणं. आता तर ह्या निवडणुका बीएसटीच्या कुठल्या होत्या, त्या तर बॅलेट पेपरवर होत्या, मग आता काय म्हणणार? बॅलेट पेपरवर काय आरोप करणार?
सध्या लिटमस
तर ठाकरे
त्यामुळे शेवटी हे महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलेलं आहे. बिलकुल यामध्ये महायुतीने जे केलेलं काम आहे त्याची पोचपावती विधानसभेत आम्हाला दिली. दोनशे बत्तीस आमच्या लाडक्या बहिणींनी एवढा मजबूत त्यांना खऱ्या अर्थाने की जे काही त्यांनी योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केला, पण लाडक्या बहिणींनी दोनशे बत्तीसचा मजबूत जोडा दाखवला, कारण दोनशे बत्तीस आमदार आले. आतापर्यंत कधी दोनशे बत्तीस आमदार महाराष्ट्रात आले नव्हते. त्यामुळे विकासाला महत्त्व प्राधान्य दिलेलं आहे, कामाची पोचपावती दिलेली आहे आणि यापुढे येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील जनता कामाची पोचपावती देईल आणि विजय मिळेल.
ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मुंबईमध्ये ताकद ठाकरे बंधूंची वाढेल असं म्हटलं जात होतं, मात्र पहिलीच निवडणूक या परा याला पराभवाला सामोरं जावं लागलंय ठाकरे बंधूंना. त्यामुळे मुंबई महापालिकेत देखील अशाच प्रकारे चित्र असण्याची शक्यता आहे. महायुती म्हणून काय वाटतं?
ठाकरेंचा ब्रँड म्हणणारे आता बँड वाजला गेला असं देखील आता चर्चा सुरू झालेली आहे.
बँड वाजला, चर्चा सुरू झालेली आहे.
त्या बँड आता बँड राहिला नाही.
आता ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम जनता करत असते, हे सर्व सामान्य जनता जनार्दनाच्या हातात असतं आणि त्यामुळे कोणी काही म्हटलं तरी सुद्धा शेवटी जनता ही सर्वात महत्त्वाची आहे आणि जनता ठरवत असते आणि म्हणून जनतेने जे ठरवलं ते आतापर्यंत झालं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेने निर्णय घेतला आहे, जनतेने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून आम्ही ऐंशी जागा लढून साठ जागा जिंकलो, ह्या इतिहास आहे. आणि म्हणूनच काही लोक म्हणत होते एकही आमदार निवडून येऊ देणार नाही, तर आमचे साठ आमदार निवडून आले. त्यामुळे येणाऱ्या महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका देखील महायुती प्रचंड मताधिक्याने जिंकेल, हे आपण निवडणुकांमध्ये जनता दाखवून देईल.
सध्या अतिवृष्टीमुळे अनेक
धन्यवाद. Thank you.
नामांकन अर्ज भरलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये पावसाने हाहाकार माजवलाय, शेताचं नुकसान झालंय, नदी नाले तुडुंबून काय वाटतं, ओला दुष्काळ जाहीर करावा?
अतिवृष्टी अतिवृष्टीमुळे बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेलं आहे, वस्तुस्थिती आहे. मुख्यमंत्री स्वतः, मी आणि मी देखील स्वतः अनेक ठिकाणचा आढावा घेतलेला आहे आणि त्याबरोबर जिथं जिथं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचे युद्ध पातळीवर पंचनामे करण्याचा देखील आदेश दिलेले आहेत. आणि शेवटी महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमी उभं राहिलेलं आहे. मला आठवतं की अडीच वर्षाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना जवळपास नुकसान भरपाई आणि विविध योजना, शेतकरी सन्मान योजना असेल, पीक विम्याची योजना असेल, पंचेचाळीस हजार कोटी रुपये अडीच वर्षामध्ये देण्याचा ऐतिहासिक निर्णय महायुती सरकारने घेतला. त्यामुळे यापुढे देखील सरकार, महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील. शेतकरी आमचा बळीराजा आहे, अन्नदाता आहे आणि शेतकऱ्यांना आमचं सरकार वाऱ्यावर सोडणार नाही.
तर गरज भासल्यास ओला दुष्काळ जाहीर करू शकतो सरकार आणि त्यांना
सर, हिंदी बता दीजिए सर, हिंदी बता दीजिए, हिंदी बता दीजिए सर, हिंदी में।
सर, राज्यामधून अनेक पक्षप्रवेश होत आहेत, अजून काही पक्षप्रवेश राज्यभरातून येणार आहेत का?
कल्याण कल्याण में सर, जिस तरीके से आप शिवसेना जिससे लगातार अपनी ताकत को बढ़ा रही है, अनेक लोग जो है आपके पार्टी में शामिल है, उद्धव ठाकरे गुट के पार्टी के लोग भी आपकी पार्टी में, किस तरीके से आने वाले नगर निगम चुनाव में जो इसका फायदा देखने को मिलेगा?
पिछले आ, आ, समय से आ, जब से हमारा महायुति सरकार आ, का गठन गठन हुआ और तब से शिवसेना में शामिल होने का काम आ, हमारे आ, कार्यकर्ता कर रहे हैं. वो उबाठा के हो, कांग्रेस के हो और अन्य पार्टी के हो, वो लोग रोजाना शिवसेना में आ रहे हैं. ये तो हमारे घर के ही लोग हैं. ये तीन नगर सेवक, नगर सेविका हमारी लाडली बहना है, उन्होंने भी प्रवेश किया है. तालुका प्रमुख प्रकाश म्हात्रे, मुकेश पाटिल, इन्होंने भी प्रवेश किया है. और तीनों हमारी प्रमीला पाटिल, शैलजा भोईर, प्रेमा पाटिल, ये तीन नगर सेविका है, मौजूदा नगर सेविका है, उन्होंने अभी प्रवेश किया है. ये हमारा लालचंद भोईर सरपंच है, सुनील भोईर है, गुरुनाथ जाधव है और कई चालीस ये पदाधिकारी जो है, प्रमुख पदाधिकारी, इन्होंने आज शिवसेना को ज्वाइन किया है. ये विचारधारा से जुड़े हुए लोग हैं और मैं उनका स्वागत करता हूं. हम बाला साहब ठाकरे जी की या धर्मवीर आनंद दिघे साहब की विचारधारा को आगे ले जा रहे हैं. एक विकास की विचारधारा है, एक आइडियोलॉजी है और निश्चित रूप से इस विचारधारा से ये सब जुड़ रहे हैं और इसका फायदा आने वाले चुनाव में कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशन में जरूर होगा, क्योंकि ये सब लोग अपने अपनी जगह पर अच्छा काम करने वाले, वहाँ के लोगों को न्याय देने वाले ताकतवर लोग हैं. शिवसेना और मजबूत हो जाएगी और उनके इलाके के लोगों को वहाँ के विभाग का विकास होगा. इसलिए मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, उनका अभिनंदन करता हूँ.
बेस्ट चुनाव के रुझान आ चुके हैं, जिस तरीके से महायुति का विजय, आरोप हो रहे थे कि पैसे बांटे जा रहे हैं, जिस तरीके से ई वी एम में धांधली होती, ये चुनाव क्या
ई वी एम इधर
ये
बैलेट पेपर पे हुए है?
इधर ई वी एम नहीं था, इधर बैलेट पेपर था.
बॅलेट पेपर पे हुई.
अभी क्या बोलेंगे?
ई वी एम के ऊपर जब जीतते हैं, जीत होती है तो बोलते हैं कि E V M E V M अच्छा है, चुनाव आयोग अच्छा है. फिर बाद में हारते हैं तो ई वी एम को ई वी एम पर दोष लगाते हैं, आरोप लगाते हैं, चुनाव आयोग को कहते हैं चुनाव आयोग है, चुना लगाने वाला आयोग है, ऐसे कहते हैं. तो ये तो ठीक नहीं है. आ, और हम जब लोकसभा का चुनाव वो जीत गए, कई राज्यों का चुनाव वो जीत गए, तब ई वी एम अच्छा था, चुनाव आयोग भी अच्छा था. हारने के बाद ही क्यों ऐसा करते हैं? इसलिए चुनाव आयोग ने उनको चैलेंज किया है कि आपके पास जो भी है सबूत वो पेश करो, अन्यथा माफी मांगो. और इसलिए मैं इतना ही कहूंगा कि जब जब वो आरोप लगाते हैं तो महाराष्ट्र के तमाम हमारे लाडली बहनों का अपमान होता है, लाडले भाइयों का अपमान होता है, लाडले किसानों का अपमान होता है, हमारे महाराष्ट्र की जनता ने महायुति को जिन्होंने वोट दिया है उनका अपमान होता है. और इस ये अपमान का बदला ये आने वाले लोकल बॉडी इलेक्शन में महाराष्ट्र की जनता जरूर लेगी.
दिल्ली के मुख्यमंत्री रेखा गुप्ता के ऊपर हमला किया गया, आप उनके इसमें भी गए थे, समारोह में भी गए, जिस तरीके से हमला हुआ है, कैसे देखते हो? सुरक्षा में क्या चूक हुई थी, क्या करना चाहोगे?
देखिए, ये तो दुर्भाग्यपूर्ण बात है और निश्चित रूप से मुख्यमंत्री जी आ, वो सुरक्षा का में जो खामियां है, जो त्रुटियां है, उसको देखकर उसके ऊपर कार्रवाई करेंगे. Thank you.
Radhakrishnan जी ने अपना नामांकन आज भरा है।
वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, एकनाथ शिंदे आगे बढ़ो.
ने अपना नामांकन अर्ज भरा है।
संवेदनशील मंत्री म्हणून तुम्हाला ओळखलं जातं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी थे, गृहमंत्री अमित शाह थे, जे पी नड्डा जी थे, तमाम मंत्रिमंडल का केंद्र का
हमारे लिए हमारे लिए बहुत ही खुशी की बात है क्योंकि सी पी राधाकृष्णन जी महाराष्ट्र के राज्यपाल रह चुके हैं और महाराष्ट्र के राज्यपाल के रूप में उन्होंने हमारी महायुति सरकार को अच्छा मार्गदर्शन भी किया है और बहुत ही सिंसियर और बहुत ही नेक इंसान आ, वो है. और आ, मैंने उनको कहा था कि जब वो आए थे तो महाराष्ट्र के लिए लकी साबित हुए थे. अब मैंने कहा था कि महाराष्ट्र आपके लिए लकी साबित हुआ है. मैंने उनको बहुत बहुत शुभकामनाएं दी हुई है और एक नेक इंसान, नेक व्यक्तिमत्व, जिनको संसदीय जो कारोबार है उसका बहुत अनुभव है और इसलिए ये एक अच्छा कर्तृत्ववान नेता को उपराष्ट्रपति पद आ, मिल रहा है और वो भी महाराष्ट्र के राज्यपाल होने के बाद में. इसलिए मैं उनको अभिनंदन उनका करता हूं और आदरणीय देश के लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का भी अभिनंदन करता हूं क्योंकि अच्छा चयन उन्होंने किया और अच्छे इंसान को मौका दिया.
सर सर राज्यपाल राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. महाराष्ट्र.